नमस्कार, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आंबट तिखट अशी कैरीची आमटी बनवणार आहोत. पट्टापट अशी ही आमटी बनवून होते. इथे एक मी कैरी घेतलेली आहे, तिच्या वरचा जो भाग आहे तो आपण काढून टाकणार आहोत आणि संपूर्ण कैरीची आपल्याला सालं व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळी सालं काढून घेते कैरीची आणि आपण कैरीचे तुकडे करून घेणार आहोत. कोकणात ह्या कैरीच्या आमटीला तोराची आमटी असं पण म्हणतात. तोर म्हणजे कैरी. मस्त अशी आंबट तिखट अशी आमटी होते ही आणि उन्हाळ्यामध्ये वरच्यावर बनवली जाते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या कैरीच्या फोडी बनवून घ्यायच्या आहेत. आता मी त्याचं वाटण बनवते या आमटीचं. मी इथे पाऊण वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा भरून आपल्याला मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा मेथी घालायची आहे आणि पाव चमचा मिरी घालायची आहे आणि आतमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक असं वाटण आपल्याला बनवायचं आहे. इथे मी एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. 1 चमचा तेल घातलेलं आहे मी इथे. तेल तापल्यानंतर आतमध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे. त्याच्यानंतर आतमध्ये आपण आता हिंग घालणार आहोत. अर्धा चमचा हिंग घातला आहे मी इथे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याच्या पानामुळे फ्लेवर छान येतो कैरीच्या आमटीला. आणि वर सगळी अख्खी कैरी घेतलेली आहे मी कापून, ही अख्खी कैरी घातली आहे त्याच्यावर फोडणीवर. आतमध्ये पाणी घालायचं आहे, त्यामध्ये मी मीठ घालते 1 चमचाभर, हळद घालते आणि मिरची पावडर घालते आणि सगळं आपल्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आणि मी आता हे शिजवून घेणार आहे. कैरी शिजवून घ्यायची आपल्याला, त्याच्यासाठी झाकण ठेवून छानपैकी शिजवून घ्यायची. आता आपण कैरी शिजली की नाही ते बघणार आहोत. हे बघा, कैरी पटकन शिजते, आपली कैरी शिजलेली आहे. आणि आतमध्ये आपण जे मगाशी वाटण बनवलेलं ना ते घालून घ्यायचं आहे आणि छान अशी ढवळून घ्यायची आमटी, एकजीव झाली पाहिजे सगळी. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं तुम्ही पाणी घालून वाढवू शकता. मी खूप पातळ करणार नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने उकळताना ढवळत राहिली पाहिजे आमटी, नाही तर फुटू शकते. उकळी ज्यावेळी येते ना त्यावेळी आमटी ना ढवळत राहायची, म्हणजे ती फुटणार नाही, नाहीतर खोबरं फुटण्याचे चान्सेस असतात. हे बघा, अशा पद्धतीने आपली Kairichi aamti बनवून तयार झालेली आहे. मस्त अशी आंबट तिखट आमटी होते. ही आमटी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर पण खाऊ शकता. तुम्हाला जर का आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.